नमस्कार भक्तांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेकांना अनुभवातून माहीत आहे, पण कारण मात्र फार थोड्यांना माहीत आहे. अमावस्या आणि पौर्णिमेला काही लोकांना अचानक त्रास का होतो? मन अस्वस्थ का होतं? झोप का लागत नाही? राग, भीती, नकारात्मक विचार अचानक का वाढतात? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आपण उपायही सांगणार आहोत. पण मित्रांनो, आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की आपण ज्या देवावर श्रद्धा ठेवता त्या देवाचे नाव कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आपल्याला Dev Bhakti चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, अमावस्या आणि पौर्णिमा म्हणजे काय? अमावस्या म्हणजे चंद्र पूर्णपणे अदृश्य होण्याचा दिवस आणि पौर्णिमा म्हणजे चंद्र पूर्ण तेजात असण्याचा दिवस. हे दोन दिवस चंद्राच्या शक्तीचे टोकाचे टप्पे मानले जातात. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, मानव शरीरात सुमारे सत्तर टक्के पाणी आहे आणि चंद्राचा थेट प्रभाव पाण्यावर होतो. मग चंद्राचा परिणाम आपल्या शरीरावर आणि मनावर होणार नाही असं कसं शक्य आहे? मानसिक अस्वस्थता का वाढते? अमावस्या आणि पौर्णिमेला चंद्राच्या आकर्षण शक्तीमुळे मेंदूतील रसायनांमध्ये बदल होतो. यामुळे मन बेचैन होतं, जुन्या आठवणी डोक्यात येतात, नकारात्मक विचार वाढतात. काही लोकांना रडू येतं, काहींना अचानक राग येतो. विशेषतः भावनिक, संवेदनशील, ध्यान जप करणारे किंवा आधीच तणावात असलेले लोक यांना हा परिणाम जास्त जाणवतो. आध्यात्मिक दृष्टीने कारण. शास्त्रांनुसार अमावस्या व पौर्णिमेला सूक्ष्म शक्ती अधिक सक्रिय असतात. अमावस्येला नकारात्मक शक्ती बळकट होतात, वातावरण जड वाटतं, मन उदास होतं. पौर्णिमेला ऊर्जा खूप जास्त होते, मन स्थिर नसेल तर अस्वस्थता वाढते. ज्यांची आध्यात्मिक संवेदनशीलता जास्त असते त्यांना हे बदल लगेच जाणवतात. झोप न लागणे, स्वप्न वाढणे. अनेक लोक म्हणतात अमावस्या पौर्णिमेला झोप लागत नाही. यामागचं कारण म्हणजे चंद्राचा थेट प्रभाव मेंदूवर होतो. झोपेचं चक्र बिघडतं, स्वप्न जास्त पडतात, कधी भीतीदायक स्वप्नही पडतात. हे सर्व नैसर्गिक आहे, घाबरण्याचं कारण नाही. काही लोकांनाच त्रास का होतो? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण प्रत्येकाची मानसिक स्थिती वेगळी, कर्म वेगळी, श्रद्धा वेगळी, ऊर्जा पातळी वेगळी असते. जे लोक खूप नकारात्मक विचार करतात, जे लोक व्यसनात आहेत,
जे लोक सतत तणावात असतात किंवा ज्यांचं मन अस्थिर आहे त्यांना हा त्रास जास्त जाणवतो. अमावस्या, पौर्णिमा आणि कर्मसिद्धांत. शास्त्रात सांगितलं आहे की या दिवशी पूर्वकर्मांची फळं लवकर मिळतात. म्हणूनच काहींना शांती मिळते, काहींना त्रास वाढतो. हे देवाचा अन्याय नाही, हे कर्माचं गणित आहे. या दिवशी काय करू नये? अमावस्या व पौर्णिमेला वाद घालू नका. नकारात्मक चर्चा टाळा. रागावर नियंत्रण ठेवा. दारू, सिगारेट टाळा, कारण मन आधीच संवेदनशील असतं.
काय केल्याने त्रास कमी होतो? आता सर्वात महत्त्वाचा भाग. सकाळी लवकर उठा. आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. देवाचं नामस्मरण करा. ओम नमः शिवाय किंवा रामनामाचा जप करा. शक्य देवाजवळ असल्यास दिवा लावा. गरजूंना अन्नदान करा. हे केल्याने मन शांत होतं, नकारात्मकता कमी होते, अदृश्य संरक्षण मिळतं. मित्रांनो, अमावस्या आणि पौर्णिमा हे वाईट दिवस नाहीत. ते फक्त ऊर्जेचे शक्तिशाली दिवस आहेत. मन शुद्ध ठेवलं आणि श्रद्धा मजबूत ठेवली तर या दिवशी त्रास नाही, तर आशीर्वाद मिळतो. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण ही माहिती कोणाचं तरी आयुष्य बदलू शकते. जय श्रीराम.